दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, काही महत्त्वाच्या घडामोडी आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. दिव्यांगांसंबंधितच ही माहिती आहे. मला कुणीतरी आज कमेंट केलं होतं की हे सगळं व्हिडिओ फेक आहे, तर मी सगळ्यांना विनंती करतो, जे काही मी माहिती व्हिडिओवर अपलोड करतो यूट्यूबला ते सगळं काही रिसर्च करूनच हे सगळं काम केलं जातं. नको त्या गोष्टी इथे करत बसायला कोणालाही वेळ नाही आणि नको त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं हे चुकीचं आहे. आरोप करण्याऐवजी जर स्वतः रिसर्च केलं तर बरं होईल, नंतर पुढच्या व्यक्तींवर आरोप केला तर अतिउत्तम. आपल्या भारत देशामध्ये तानाशाह आलेला आहे. लोकशाही आता जवळजवळ संपत आलेली आहे असं तरी वाटायला लागलेलं आहे, कारण या देशामध्ये दिव्यांगांना न्याय मिळत नाही, दिव्यांगांवर दुर्लक्ष केलं जातं. सर्वसामान्य धडधाकट लोकांना योजनेचा लाभ दिला जातो, पण एका दिव्यांग व्यक्तींना त्या योजनेचा लाभ दिला जात नाही. दिव्यांगांना सहा हजार पेन्शन योजनेकरिता कित्येक गेले अनेक वर्षापासून या देशामध्ये आंदोलन होत आहे, तरीसुद्धा सरकार दखल घ्यायला तयार नाही. मग जे सरकार दिव्यांगांचे प्रश्न सोडू शकत नाही, सरकारला निवडून देण्याचं कारण तरी काय आहे? अशा मूर्ख लोकांना निवडून देण्यापेक्षा एखाद्या दिव्यांग नेत्यांना निवडून दिलं तर बरं होईल, कारण सर्वसामान्य लोकांना दिव्यांगाचे काय प्रश्न असतात हे त्यांना कळतच नाही. कागदोपत्री लिहून योजना आणली हे काय भरपूर असं होत नाही, त्या प्रत्यक्षात योजना आणाव्या लागतात. तर मित्रांनो, संभाजीनगर सिल्लोड येथे आमदार बच्चू भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरी आंदोलन पार पडलं, तरीसुद्धा पेन्शनमध्ये काहीही वाढ झालेली नाही. तर मित्रांनो, याविषयीचा बघूया अधिक व्हिडिओ.
नाही अहो, द्या बाई परत. चला तुम्ही पलीकडून या. मोर्चा त्या ठिकाणी जाते. मी मेलो तर चालन, मेलो तर चालन, मेलो तर चालन.
मॅडम मॅडम तुम्ही मॅडम तुम्ही मॅडम तुम्ही मॅडम तुम्ही
सगळे लोक.
नाही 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 हो मॅडम, तुम्ही सोडा. नाही नाही, आम्हाला काय आमची काय दशा झाली काय नाही, आम्हाला बोलण्याचे गोड शब्द देतात आणि आमच्या जे कामं व्हायचे ते होत नाही. आम्हाला आश्वासन दिलं, आमचं मागं घेतलं नाही ना, काय घेतलं मागं आमचं? आम्हाला त्यांनी सांगितलं होतं तुमचं आम्ही दिवाळीपर्यंत परमनंट करू, का केलं, का मागे घेतलं हे आम्हाला सांगा. आम्ही धंदा केल्याशी जाणार नाही.
हे मोर्चा नाही आहे, हे मोर्चा नाही आहे, मोर्चे फक्त सगळं तिकडून आहे.
हो दादा, एका जागी नाही ना तुम्ही. रोको रोको इनको, रोको इनको, रोको नहीं नहीं, रोको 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 सर, इनको रोको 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 इनको, रोको इनको.
वैद्यवाल्याला माणसापेक्षा काय इथं खाकीवाले उभा केले.
बरोबर ना, भावनेशी खेळू राहिले ते, दिव्यांगाची भावनेशी खेळू राहिले ना. मग त्यांच्या घरात दिव्यांग आहे की नाही कोणी?
काटे घेऊन तुम्ही आम्हाला मार नका, मारा जिवंत लगेच ठेवू नका आम्हाला.
दिव्यांगाच्या भावनेशी खेळू राहिले ना.
कशाला मंत्री झाले तुम्ही? कशाला मध्ये मध्ये करायला आले? आमचं जे झालं असतं ते झालं असतं.
बघितलात मित्रांनो, दिव्यांगांवर कसा अत्याचार होतो. तर माझी सगळ्या दिव्यांग बांधवांना एकच नम्रतेची विनंती आहे, जर दिव्यांगांच्या प्रश्नांवर उत्तर देण्यात येत नसतील आणि दिव्यांगांचे प्रश्न सोडवले जात नसतील तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकावर सगळ्याच दिव्यांग बांधवांनी बहिष्कार टाकायचा आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रशासन शासनाविरोधात काही तुम्हाला कमेंट करायचे असतील नक्कीच खाली कमेंट करा आणि काही विचारायचे असतील ते प्रश्नसुद्धा विचारा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत द्या रजा. नमस्कार.